पुढील आठवड्यात दिवाळीला सुरुवात होत आहे आणि आत्ताच्या या शनिवार रविवार दिवाळी साहित्य खरेदी करण्यासाठी पुणेकर शहरामध्ये गर्दी करत आहेत. रविवारपेठ, बोरीआळी, शनिपार, मंडई, लक्ष्मी रस्ता, केळकर रस्ता या ठिकाणी साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे आणि ही गर्दी नियंत्रण करण्यासाठी, वाहतूक सुरळीत होण्यासाठी पुण्यातील जो बहुचर्चित असलेला बाबा भिडे पूल हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. शहरातील मध्यवर्ती भागांमध्ये असणारा प्रमुख हा रस्ता बाबा भिडे पूल शहरातील उपनगरांना जोडतो. कोथरूड, डेक्कन या भागातून शहरामध्ये नारायणपेठेमध्ये येण्यासाठी किंवा नारायणपेठ डेक्कन परिसरामध्ये जाण्यासाठी हा पूल महत्त्वाची भूमिका बजावतो आणि वाहन चालकांसाठी आता हा पूल सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत खुला करण्यात आलेला आहे. मेट्रोच्या कामानिमित्त कित्येक महिने या पुलावरील वाहतूक बंद होती, त्यामुळे पुणेकरांना आणि वाहन चालकांना डेक्कनला वळसा घालून इच्छित स्थळी जावं लागत होतं. मात्र हा पूल चालू झाल्यामुळे जी वाहतूक जी आहे ती आता देखील वाहतूक कोंडी देखील टाळण्यास मदत होत आहे आणि आणि नदीपात्राजवळच हा बाबा भिडे पूल असल्यामुळे नदीपात्रात देखील वाहतूक जी आहे येणाऱ्या चारचाकी असेल, दुचाकी असेल, हे कुठेतरी नियंत्रण करताना पाहायला मिळत आहे. आणि नदीपात्राला दोन्ही ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणावरती फोर व्हीलरचं पार्किंग देखील करण्यात आलेलं आहे. शहरातील मध्यवर्ती भागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी आज पुणेकरांना पाहायला मिळते. दिवाळीनिमित्त खरेदी करण्यासाठी सर्व नागरिक या बाजारपेठेमध्ये गर्दी करतायत, पण गर्दीचं नियंत्रण होण्यासाठी हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन सौरभसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.